सिद्धेश्वर मंदिर समूहातील मुख्य शिवमंदिराच्या उजव्या बाजूला श्री हरी विष्णूचे मंदिर आहे. हे मंदिर मुख्य शिवमंदिरापेक्षा आकाराने लहान असून या मंदिराची रचना सभामंडप व गाभारा अशी आहे. विष्णू मंदिरासमोर थोड्या अंतरावर श्रीहरी विष्णूचे वाहन असलेल्या गरुडाची मनुष्य रूपातील हात जोडून बसलेल्या अवस्थेतील मूर्ती आपल्याला दिसते. मंदिराच्या बाह्य भागावर आठ दिशांचे पालक असलेल्या अष्टदिक्पालांच्या दुर्मिळ व सुबक अशा मूर्ती आहेत. प्रदक्षिणाक्रमाने पश्चिम दिशेचा स्वामी वरुण त्याचे वाहन हत्तीसोबत आहे. वरुणाचा पाश आणि त्याची गदा सुद्धा यात कोरलेली आहे. आग्नेय दिशेचा स्वामी अग्नी असून इथे त्याचे वाहन एडका दाखवलेला आहे. हा दक्षिण दिशेचा स्वामी यम असून याचे वाहन रेडा आहे. निवृत्त दिशेचा स्वामी निवृत्ती हा नेहमीच क्रूर दाखवलेला असतो. याचे प्रमुख शस्त्र खडग असून याने हातात शत्रूचे कापलेले मुंडके पकडलेले आहे. वायव्य दिशेचा स्वामी वायू हातात ध्वज घेऊन उभा आहे. त्याचे वाहन बहुधा बैल आहे. पूर्व दिशेचा स्वामी देवराज इंद्र त्याचे ऐरावत हत्तीसह उभा आहे. ईशान्य दिशेचा स्वामी ईशान हाती त्रिशूल, डमरू, कमंडलू आणि नाग धारण करून वाहन नंदीसह उभा आहे. उत्तर दिशेचा स्वामी कुबेर त्याचे वाहन मकरासह उभा आहे. इथे हे लक्षात घेतले पाहिजे की अष्टदिक्पालांपैकी अग्नी, वरुण व कुबेर यांची विविध पुराणांमध्ये वेगवेगळी वाहने व आयुध दिलेली आहेत. त्यामुळे इतर मंदिरांवर आपण पाहिलेल्या अष्टदिक्पालांच्या आयुधांमध्ये इथे आपल्याला बदल दिसू शकतो. गाभाऱ्यात मध्यवर्ती जागी त्रिविक्रम विष्णूची काळ्या दगडातील सुंदर मूर्ती आहे. या मंदिरावर कोरलेल्या अप्रतिम शिल्पांमुळे या वास्तूचे महत्त्व लक्षात घेऊन पुरातत्व विभागाने हे मंदिर राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. सिद्धेश्वर मंदिरातील विष्णू मंदिराचे हे अद्भुत शिल्पसौंदर्य एकदा तरी प्रत्येकाने वेळ काढून पाहायलाच हवे. इतके सुबक कोरीव काम असलेली अलीकडच्या काळातील मंदिरे तशी फारशी पाहण्यात नाही. एकंदरीतच हे मंदिर बघणे हा एक सुंदर अनुभव आहे. पुढील भागात आपण सिद्धेश्वर मंदिर समूहातील डाव्या बाजूला असणाऱ्या देवी मंदिराची माहिती घेणार आहोत. या मंदिराच्या बाह्य भागांवर अष्टमातृकांचे सुबक असे शिल्पांकन केलेले आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसंच आपल्या सर्व मित्रांना व नातेवाईकांना देखील हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या सांस्कृतिक वैभवाची ओळख होईल. पुढील व्हिडिओसोबत लवकरच भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.